एक कोटी रुपयाचा हिरा अंधारात हरवला, त्याला शोधण्यासाठी पाच रुपयाची मेणबत्ती उपयोगी आली. एखाद्या गोष्टीचे महत्त्व त्याच्या किमतीवर नसते, तर त्याच्या योग्य वेळी येणाऱ्या उपयोगावर असते, उपयोगावर असते. कडू गोळी चावली नाही गिळली जाते, तसेच जीवनात अपमान, अपयश, धोका यासारख्या कटू गोष्टी सरळ गिळाव्यात, त्याला चावत बसू नये. त्याला चावत बसाल, आठवत राहाल तर जीवन आणखी कटू होईल. दुरावा कोणतंही नातं संपवत नाही आणि जवळीक कोणतंही नातं घट्ट करत नाही. तर नात्याची घेतलेली काळजी आणि केलेला सन्मान यामुळे नातं अधिक मजबूत होतं आणि टिकतं देखील. जीवन खूप सुंदर आहे, फक्त तसं जगायला हवं, फक्त तसं जगायला हवं. जर योग्य दिशा आणि योग्य वेळेचं ज्ञान नसेल तर उगवणारा सूर्यही मावळताना दिसतो. आपली वागणूकच आपले प्रतिबिंब आहे. जर प्रेम हवे असेल तर प्रेम द्यावे लागेल, जर आदर हवा असेल तर आदर द्यावा लागेल, जर विश्वास हवा असेल तर विश्वास ठेवावा लागेल. आपुलकी असेल तर जीवन सुंदर, फुले असतील तर बाग सुंदर, गालातल्या गालात एक छोटंसं हसू असेल तर चेहरा सुंदर आणि नाती मनापासून जपली तरच आठवणी सुंदर, तरच आठवणी सुंदर. कोणी आपल्याला वाईट म्हटले तर फारसे मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीच नाही ज्याला सगळे चांगले म्हणतील. तुम्ही खूप शक्तिशाली असाल, पण वेळ ही तुमच्यापेक्षाही शक्तिशाली आहे. एका झाडापासून लाखो मॅचेसच्या काड्या बनवता येतात, पण एक मॅचेसची काडी लाखो झाडे जाळून खाक करू शकते, लाखो झाडे जाळून खाक करू शकते. चव गोड हवी असेल तर चटका सहन करावाच लागतो. चव गोड हवी असेल तर चटका सहन करावाच लागतो, मग तो चहाचा असो की आयुष्याचा. धनवान होण्यासाठी एक एक कणाचा संग्रह करावा लागतो आणि गुणवान होण्यासाठी एक एक क्षणाचा सदुपयोग करावा लागतो, सदुपयोग करावा लागतो. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार केलेला बरा. काम संपले की प्रत्येक जवळीक अनोळखी होऊन जाते. काम संपले की प्रत्येक जवळीक अनोळखी होऊन जाते. अंधारात सोबत असणारा काजवा उजेडात सोबत असणाऱ्या सूर्यापेक्षाही अधिक मोलाचा असतो, मोलाचा असतो.
जगासमोर कितीही चांगलेपणाचा देखावा केला तरी कर्म हे कर्म असतात, ते आज ना उद्या भोगावेच लागतात, ते आज ना उद्या भोगावेच लागतात. चित्र हे हाताची कृती आहे, चित्र हे हाताची कृती आहे, पण चारित्र्य हे मनाची आकृती आहे. जेव्हा मायेची आणि प्रेमाची माणसे आपल्याजवळ असतात तेव्हा दुःख कितीही मोठे असले तरी त्यांच्या वेदना जाणवत नाहीत, त्यांच्या वेदना जाणवत नाही. नाते गरज म्हणून नाही तर सवय म्हणून जोडा, कारण गरज संपली जाते पण सवय कधीच सुटत नाही, सवय कधीच सुटत नाही.